नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण युनिक अशी स्टार्टरची recipe बघणार आहोत, ती म्हणजे क्रिस्पी मटार ब्रेड रोल. तर सर्वात अगोदर आपण त्याचं स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 कप मटार घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून तेल, 3 हिरवी मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 1 टेबलस्पून धने, 1 टीस्पून जिरा, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा आणि 4 काळी मिरी घेतलेली आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण जे धने जिरे वगैरे कोरडे मसाले घेतलेले ते आपण भाजून घेणार आहोत. तर अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपण बारीक गॅसवरती हे भाजून घेऊया. सर्व जिन्नस इथे आपले छान भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणीसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण हे मटारचे दाणे जे आहेत ते काढून घेऊया आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे पाण्यामध्ये उकळवून घेऊया, जेणेकरून याचा जो रंग आहे तो असाच मस्त हिरवागार राहतो. इथे एक उकळ आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे एका चाळणीवरती काढून घेऊया. मटार आपण थंड करण्यासाठी ठेवून घेतलेले आहे. तोपर्यंत आपण जे कोरडे जिन्नस भाजून घेतलेले ते आपण पाणी न टाकताच मिक्सरला असे जाडसर वाटून घेऊया. जाडसर आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. यामध्येच आपण आलं, लसूण आणि मिरची काढून घेऊया आणि हे सुद्धा याच्यासोबत वाटून घेऊया. सर्व जिन्नस आपण मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण जे 2 टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं ते काढून घेऊया आणि छान गरम करून घेऊया. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. यामध्येच आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया.
जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत आपण मटार मिक्सरला जाडसर असे फिरवून घेऊया. जाडसर असे आपण मटार मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. कांदा इथे आपला छान परतून झालेला आहे. यामध्येच आता आपण जे कोरडे जिन्नस मिरची आलं वगैरे वाटून घेतलेलं ते सर्व यामध्ये काढून घेऊया आणि मिनिटभर परतून घेऊया, जेणेकरून याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. मिनिटभरासाठी आपण सर्व मसाले परतून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपण मिक्सरला वाटून घेतलेले मटारचे जे दाणे आहेत ते सर्व काढून घेऊया. मिनिटभर आपण मिक्स करून घेऊया. यामध्येच आपल्याला चवीपुरतं जे मीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि आपण जो एक बटाटा घेतलेला आहे तो मी मॅश करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व जिन्नस 1 ते 2 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरतीच परतून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. हे बघा, गॅस बंद करून घेऊया. इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपली स्टफिंग थंड होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे वाटीमध्ये 2 टेबलस्पून इतकं मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे मीठ यामध्ये काढून घेऊया आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची घट्टसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. इथे मी 8 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत आणि त्याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपण कापून घेतलेल्या आहेत आणि त्याचा मिक्सरला चुरा करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये नंतर वापरणार आहोत. आता आपण यामधली एक स्लाइस घेऊया, उर्वरित आपण बाजूला ठेवून घेऊया. इथे आपण एक ब्रेड स्लाइस घेतलेले आहे, त्यावर मी थोडासा पाण्याचा हात लावून घेते. थोडीशी आपल्याला ही ओलसर करून घ्यायची आहे आणि आता आपण ही लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी ब्रेड स्लाइस लाटून घेतलेली आहे. वरतून आपण किंचित पाण्याचा हात लावून घेऊया. आपण जी कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करून घेतलेली ती थोडीशी हलवून घ्यायची आहे आणि कडेला अशी लावून घ्यायची आहे. हे बघा, चारी बाजूने आपण व्यवस्थित लावून घेऊया. आपण जी स्टफिंग तयार करून घेतलेली त्याचा मी एक छोटासा असा मुटका तयार करून घेतलेला आहे, तो असा मध्यभागी ठेवून घेते आणि हे व्यवस्थित असं बंद करून घेते. हे बघा, या प्रकारे दोन्ही बाजूने असं दाबून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने असा थोडासा भार देऊन या प्रकारे याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. इकडच्या पण कडा आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती अशी थोडीशी लावून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या कडा व्यवस्थित बंद होतील. हे बघा, याच प्रकारे आपण रोल तयार करून घेऊया. हे बघा, ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, त्यामध्ये व्यवस्थित असे घोळवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सर्व बाजूने ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिकटले जातील. हे बघा, याच प्रकारे आपण सर्व रोल तयार करून घेऊया. इथे आपले सर्व मटार ब्रेड रोल बनून तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपण रोल यामध्ये सोडून घेऊया. हे बघा, चमच्याच्या मदतीने असे सोडून घ्यायचे, म्हणजे तेल आपल्या हातावर उडत नाही. आता आपण मीडियम गॅसवरतीच हे रोल मस्तपैकी दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. इथे आपले bread roll मस्तपैकी तळून झालेले आहेत. हे बघा, काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले क्रिस्पी मटार ब्रेड रोल बनून तयार झालेले आहेत. हिवाळ्यामध्ये मार्केटला ताजे मटार खूप प्रमाणात मिळतात. मटारपासून आपण अनेक चविष्ट recipe बनवू शकतो. आज आपण झटपट नाश्त्यासाठी चमचमीत असे मटारचे ब्रेड रोल कसे करायचे ते पाहिले. आजची recipe लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल याची मला खात्री आहे. आजची recipe घरी नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.